असे काही पदार्थ आहेत जे तुम्ही एकदम आंब्यासोबत किंवा आंब्याच्या अगोदर किंवा आंबा खाल्ल्यानंतर लगेचच खाऊ शकत नाहीत, कारण ते एकमेकांचे अगदी विरुद्ध अन्न आहेत आणि ते खाल्ले तर आपल्या शरीरावर त्याचे घातक परिणाम सुद्धा होतात. आज आपण या व्हिडिओमध्ये ते पदार्थ बघणार आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे कारलं. आपल्याला वाटतं कारलं म्हणजे नॉर्मल भाजी तर आहे, पण कारलं आणि आंबा हे एकमेकांच्या अगदी विरुद्ध आहे. म्हणजे कारल्याची भाजी जर तुम्ही जेवणात असेल तर त्यावेळेस तुम्ही आंबा खाऊ नये, त्या दोघांमध्ये 1 ते 1.5 तासाचं अंतर ठेवायचं आहे. आणि जर हे सोबत खाल्लं तर डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्स होऊ शकतात, ॲसिडिटी किंवा अगदी स्ट्रॉंग जळजळ, नॉशिया, वॉमिटिंग सुद्धा तुम्हाला होऊ शकतात. त्यासोबत पोट खूप जडजड सुद्धा वाटतं. त्यामुळे 1 ते 1.5 तासाच्या अंतराने हे दोन्ही पदार्थ खायचे आहेत. त्यानंतर दुसरा पदार्थ म्हणजे चिली किंवा अगदी स्पायसी फूड आणि आंबा हे कधीही एकत्र खायचं नाही. एकत्र खाल्ले तर डायरिया किंवा अगदी पोटामध्ये जळजळ होते, चयापचय क्रिया सुद्धा बिघडते. तेव्हा हिरवी मिरची आणि आंबा खाताना दोघांमध्ये 1 ते 1.5 तासाचं अंतर हे जरूर असायला पाहिजे. पदार्थ नंबर 3 कांदा. कांदा आणि आंबा सोबत खायचं नाहीये, सोबत खाल्ले तर लंगचे प्रॉब्लेम, स्किन डिसीजेस सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आंबा आणि कांदा खाताना 1 ते 1.5 तासाचं अंतर हे जरूर ठेवायचं. पुढचा पदार्थ आहे दही. दोन्ही पण खूप हेवी असतात आणि पचायला जड असतात. दोन्ही एकत्र खाल्ले तर कफ वाढतो, सर्दी होते, त्यासोबत आपल्याला शरीरात एकदम जडजडपणा वाटतो. पुढचा पदार्थ आहे कोल्ड ड्रिंक, सॉफ्ट ड्रिंक. कुठलंही कोल्ड ड्रिंक आणि Mango एकत्र कधीच खायचं नाहीये, कारण दोघांमध्ये खूप हाय लेवलची शुगर असते. दोन्ही एकत्र खाल्ले किंवा पिले तर शरीराला डायरेक्ट शुगरचा डबल बूस्टर मिळतो आणि त्यामुळे शरीरातली साखरेची पातळी ही लगेचच शूट होते. सॉफ्ट ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स हे प्यायचे नसतातच, त्याच्यात फक्त शुगरच असते. पण जर प्यायचेच असतील तर मग मात्र आंबा आणि कोल्ड ड्रिंक्स, सॉफ्ट ड्रिंक्समध्ये 1 ते 1.5 तासाचं अंतर हे जरूर ठेवायचं. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.